नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. वळवली टेंभोडे या भागामध्ये अनेक प्रकल्पग्रस्तांच्या क्वाऱ्या सुरू आहेत, परंतु त्या क्वाऱ्या या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी या अशी मागणी सातत्याने इथे जे वसलेले आदिवासी आहेत त्यांच्याकडे होत आहे. आज मोठ्या प्रमाणात पोलीस फौज फाटाशिवाय सिडकोचे अधिकारी या क्वाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी आले होते. माजी आमदार बाळाराम पाटील साहेब या ठिकाणी आलेले आहेत, तर त्यांनी या सगळ्या गोष्टीला विरोध केलेला आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे या बाबतीत ही कारवाई थांबावी म्हणून क्वारी मालक उच्च न्यायालयात गेले होते आणि त्यांना स्टे मिळाले आहे अशी देखील ही माहिती मिळाली आहे. नक्की आदिवासी बांधव ह्या क्वाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी का करत आहेत, क्वारी मालकांचा इथे या कारवाईला विरोध का आहे आणि आता सध्याची ही जी परिस्थिती आहे नक्की काय आहे याविषयी आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर अगोदर आपण बाळाराम पाटील साहेबांकडे जाऊ. पाटील साहेब, ही कारवाई करण्याची मागणी सातत्याने येथील आदिवासी बांधव करत आहेत. एकतर ती मागणी ते का करत आहेत ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. प्रकल्पग्रस्तांचा विरोध काय आहे आणि आज उच्च न्यायालयातून जो स्टे मिळाला आहे त्याच्यामुळे निश्चितच ही कारवाई थांबणार आहे असं देखील दिसतंय. ह्या सगळ्या बाबतीत तुम्ही तुमची भूमिका काय म्हणाल?
या ठिकाणी वळवली टेंभोडे क्वारी झोनमध्ये सिडकोनं पंधरा प्रकल्पग्रस्त तरुणांना क्वारी झोनच्या पट्ट्याचं अलॉटमेंट केलेला आहे आणि या ठिकाणी ज्यांच्या जमिनी, ज्यांच्या बापदाद्यांच्या जमिनी नव्या मुंबईच्या शहर वसवण्यासाठी गेल्या, त्याचे प्रकल्पग्रस्त असलेले हे तरुण आपला दगडखाणींचा व्यवसाय करतायत. खरं तर आज आपण बघितलं तर महाराष्ट्र शासनाची भूमिका आहे की एखादा शेतकरी त्याच्या जागेवर स्थापित झालेल्या कारखान्यामध्ये त्या ठिकाणी काही रोजगार मागायला गेला, काही व्यवसाय मागायला गेला तर त्या ठिकाणची पोलीस यंत्रणा तातडीनं येते आणि महाराष्ट्र शासनाचा हंड्रेड डेज प्रोग्राम आहे की कारखानदारांना संरक्षण मिळालं पाहिजे, त्यांना कोणाचाही त्रास झाला नाही पाहिजे. पण हे सारं करत असताना ज्यांच्या बापदाद्यांच्या जमिनीवर हे कारखाने असतील, एम I D C असेल, सिडको असेल, एम एम आर डी असेल, M S R D C असेल, जी एन पी टी असेल, M S I D C असेल, हे सारे प्रकल्प उभे राहत आहेत. तो प्रकल्पग्रस्त कुठेतरी जमीन गेल्यानंतर बेरोजगार होतो आणि त्याच्या पुढच्या पिढ्यांना किंबहुना स्वतः त्या पिढीपासूनच त्यांना रोजगाराचं काहीतरी संधी असली पाहिजे, हा विचार मात्र शासन यंत्रणा करायला तयार नाही. प्रकल्पग्रस्त त्या ठिकाणी व्यवसाय नोकरी मागायला गेला तर तो एखादा दरोडेखोर आहे, एखादा डॉन आहे अशा नजरेनं शासन त्याच्याकडे बघतोय आणि दुसऱ्या बाजूला एखादा कारखानदार चुकीची भूमिका घेऊन पोलिसांकडे गेला तर त्या ठिकाणी कारखानदाराला संरक्षण दिलं पाहिजे या भूमिकेतून प्रकल्पग्रस्तांवर अन्याय करत असतो. ह्या ठिकाणचा प्रश्न हा थोडासा वेगळा आहे. या ठिकाणी वरच्या बाजूला डोंगरावर ज्या वाघऱ्याची वाडी आणि सागवाडी या आदिवासी वाड्या वसलेल्या होत्या, तिथल्या आदिवासी बंधू भगिनी खाली येऊन त्या ठिकाणी आपली वसाहत केलेली आहे. वर्षानुवर्ष अनंत काळ आदिवासी बांधवांनी भगिनींनी डोंगरावरच राहावं अशा पद्धतीची भूमिका आपण घेऊ शकत नाही, कुणीच घेऊ नये अशा मताचा मी आहे. पण हे करत असताना जे प्रकल्पग्रस्त दगडखाण मालक आहे त्यांना हे आदिवासी बांधव खाली येण्यापूर्वी कॉऱ्या दिलेल्या आहेत. त्या कॉऱ्यांचा व्यवसाय करण्यासाठी ह्या मंडळींनी लाखो कोटी रुपये, कोट्यावधी रुपयांचं कर्ज घेतलेलं आहे. व्यवसाय चालला तरी कर्जाचं व्याज भरायचं आहे, हप्ते भरायचे आहेत, बंद झाला तरी कर्जाचं व्याज हप्ते भरायचे आहेत. त्याच्यामुळं जो व्यवसाय आहे तो चालू राहिला पाहिजे हाही दृष्टिकोन प्रकल्पग्रस्तांच्या बाबतीत सिडको असेल, महसूल प्रशासन असेल किंवा पोलीस खाता असेल यांनी घेतलं पाहिजे अशी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची या ठिकाणी धारणा आहे. हा सारा प्रश्न जो निर्माण झाला तो महाराष्ट्र शासनानं एक अमेंडमेंट केली की रेती असेल किंवा क्वारी झोन असेल ह्या स्पर्धात्मक बोलीनं म्हणजे लिलावानं दिल्या जाव्यात असं धोरण घेतलं. पण मुळात शासनाचं ते धोरण एका बाजूला आणि नव्या मुंबईच्या प्रकल्पग्रस्त म्हणून पंच्याण्णव गावातल्या सिडको प्रकल्पग्रस्तांना दिलेले क्वारीसाठीचे पट्टे हे धोरण बाजूला अशी परिस्थिती आहे. कारण स्पेशल स्टेटस प्रकल्पग्रस्त म्हणून दिलेले हे खाणपट्टे स्पर्धात्मक बोलीने उद्या जर अदानी अंबानी येऊन घेणार असेल तर मग प्रकल्पग्रस्त त्या ठिकाणी टिकणार नाही, दिसणार नाही, राहणार नाही. म्हणून विधान परिषदेमध्ये मी ही मागणी केलेली होती, लावून धरलेली होती. वारंवार त्याला राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा, तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री म्हणून यांनी उत्तरं दिलेली आहेत की आपलं म्हणणं योग्य आहे आणि आपण त्या पद्धतीनं करू. एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितले, पाच वेळेला सांगितलंय की आपण बैठका घेऊन योग्य तो निर्णय घेऊ, पण आश्वासनानंतर गाडी बैठकीकडेही जात नाही, बैठक न झाल्यामुळे पुढच्या निर्णयाकडेही जात नाही. या संदर्भात अजित दादांनी मला एक अतिशय चांगला मार्ग सुचवलेला होता की आपण या संदर्भात विधान परिषदेमध्ये अशासकीय ठराव मांडा आणि त्या अशासकीय ठरावाला आपलं जे म्हणणं आहे ते सरकार म्हणून आम्हाला मान्य आहे, योग्य आहे, आम्ही तिथं संमती देतो आणि हा निर्णय आपण करू. पण दुर्दैवानं महाविकास आघाडीचं ते सरकार कोसळलं आणि पुढे या बाबतीत सातत्यानं चर्चा करूनही ठोस हाती काही पडलं नाही. सातत्यानं सिडको प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, राज्य शासन असेल, यांच्याकडे आमची एकच मागणी आहे की आम्हाला नव्या मुंबईच्या पंच्याण्णव गावातील प्रकल्पग्रस्त म्हणून हे खाणपट्टे खास बाब म्हणून दिलेले आहेत, त्या बाबीला अनुसरून ह्या खाणपट्ट्याचं रिन्युएशन करावं, एक्सटेन्शन आम्हाला द्यावं आणि आमचे व्यवसाय चालू राहावे. मीनव्हाईल वरून जे आदिवासी बांधव खाली राहायला आले त्यांच्या घरावर या दगडखान मालकांच्या ब्लास्टिंगची दगडं जावीत असं काही कोणाला मान्य होणार नाही, वाटायचा प्रश्नच नाही, मान्य होणार नाही.
वाटत नाही.
पण हे करत असताना ते संबंधित आदिवासी बांधव भगिनी, हे क्वारीचा व्यवसाय करणारे प्रकल्पग्रस्त यांची एक बैठक समन्वयानं या ठिकाणी महसूल विभाग, पोलीस विभागानं सिडकोनं लावावी अशा पद्धतीचा प्रयत्न मी भविष्यात करणार आहे. मी व्यक्तिगत या आदिवासी बांधवांशी त्या बाबतीत चर्चा करणार आहे, कारण या लोकांचा आमच्या पिढ्यानी पिढ्यांचे संबंध आहेत. सातत्यानं पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या आधी अनेक योजना राबवून यांना लाभ देण्यासाठी अनेक वेळा या सागवाडी असेल, वाघरावाडी असेल, फणसवाडी असेल, पलीकडच्या बाजूनं येणारा हरिग्रामच्या वाड्या असतील, या ठिकाणी चांदण्याची वाडी असेल, या ठिकाणी मी स्वतः गेलेलो आहे. माझे अनेक सहकारी पदाधिकारी असणारे जिल्हा परिषद, पंचायत समिती मेंबर, सभापती वगैरे, आमचे सरपंच वगैरे गेलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांची एकत्रितरित्या यांची बैठक करून कायमस्वरूपी याच्यामध्ये तोडगा निघावा असा प्रयत्न आम्ही मंडळी निश्चितपणानं करणार आहे. पण या ठिकाणी होतंय काय, क्वारी मालक व्यवसाय चालू असला की दुसऱ्या कुणाला काही अडचणी आहेत का, काही समस्या आहेत का विचारायला जात नाहीत. आपलं चाललंय चालू द्या ही भूमिका असते. आणि आदिवासी बांधवांच्या नावावर चळवळीतले काही कार्यकर्ते त्या ठिकाणी भ्रष्टाचार करायचं काम करताय. प्रत्यक्ष त्या आदिवासी बांधवाला, भगिनीला, बिचाऱ्याला कल्पनाही नसते की या ठिकाणी आपल्या माध्यमातून कोणीतरी या व्यावसायिकांना नडण्याचा प्रयत्न करतोय, कोणाकडे तरी खंडणी पैसे मागायचा प्रयत्न करतोय, त्याच्यामुळे समन्वय होत नाही. मी मगाशीच चर्चा करत असताना यांना सांगितलं की तुम्हीही या बांधवांशी चर्चा करा. आत्ता बसलेली घरं आणखी काही जणांना वरून खाली यायचं असेल तर त्यांची घरं एक असा क्लस्टर करून त्या ठिकाणी बांधून घ्यावी. त्या ठिकाणच्या क्वाऱ्या भले कोणाला अलॉट झालेल्या असतील तर त्या सिडको महसूल यंत्रणा क्वारीचे सगळे जे पंधरा जण आहेत त्यांनी समन्वयानं बंद कराव्या कायमस्वरूपी, म्हणजे आदिवासींची घरही तिथं राहतील आणि पंधरा जणांना जे काही दोन की तीन की चार क्वाऱ्या बंद होतील त्या क्वारीवाल्यांना यांनी आपल्या क्षेत्रामध्ये सामावून घ्यावं, जेणेकरून पंधरा लोकांचा व्यवसायही चालू राहील. शेवटी आज आपण बघतोय की प्रचंड प्रमाणात खडीची गरज या परिसरामध्ये आहे.
नैनाचं काम शेतकऱ्यांच्या समस्या सोडवल्याशिवाय, गावांच्या समस्या सोडवल्याशिवाय चालू होणार नाही. ही गोष्ट काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. सिडकोनं भले कितीही प्रयत्न करावं, अमानुष पोलीस बळ उतरवावं, पण नैना चालू होणार नाही जोपर्यंत त्या प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न सुटत नाही. कारण सिडकोवर आणि शासनावर विश्वास ठेवावा अशी परिस्थिती नाही आहे. चौऱ्याण्णव साली त्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून जे आंदोलन केलं गेलं, एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली दास्तान फाट्याला जे आंदोलन झालं, त्यावेळच्या सरकारनं अमानुषपणानं गोळीबार केला, त्याच्यामध्ये पाच शेतकरी हुतात्मे झाले. चिरल्याचा एक हुतात्मा आहे, त्याच्यानंतर धुतुमचा एक हुतात्मा आहे, पागोट्याचे तीन हुतात्मे आहेत. शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून उभा राहिलेल्या ह्या लढ्याचं नेतृत्व दिबा पाटील, दत्तूशेठ पाटलांनी केलेलं आणि त्या एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या ऐतिहासिक लढ्यातून, हुतात्म्यांच्या बलिदानातून, दिबा पाटील साहेबांच्या संकल्पनेतून साडेबारा टक्केची योजना आली. त्याच्यामुळं आज त्या ठिकाणचा प्रकल्पग्रस्त सर्वायवल करतोय, अस्तित्वात आहे. पण त्या प्रकल्पग्रस्तांचे सतरा टक्के, साडेबारा टक्केचे प्लॉट अजून सिडकोनं दिलेले नाहीत, हे वास्तव आहे. कदाचित आमच्या दोन पाच टक्के भावगणती असेल, पण बारा टक्के प्लॉट हे सिडकोनं आतापर्यंत दिलेलं नाही. दुर्दैवानं आज सिडको कार्यालयामध्ये शेतकरी लॉटरीमध्ये आमचं नाव अंतर्भूत करून घ्या सांगायला गेला तर गुंठ्याला तीन लाख रुपये शेतकऱ्याकडनं त्या ठिकाणी मागितले जातात. हे दुर्दैव आहे. थर्ड पार्टी अग्रीमेंटला गेल्यानंतर बिल्डरांकडनं एक वेळ काही घेतलं, खरं तर भ्रष्टाचार असूच नये या मताचा मी आहे, पण थर्ड पार्टी अग्रीमेंटला बिल्डरांकडनं देती घेती नरकी जाती घेतलं तर आपल्याला एक वेळ समजू शकतो. पण पाच बळी दिलेल्या शेतकऱ्यांकडनं सिडकोचे अधिकारी गुंठ्याला तीन लाख रुपयाची अपेक्षा लॉटरीमध्ये नाव टाकण्यासाठी करतायत. आता जर चौऱ्याऐंशी सालच्या आंदोलनाचा चौऱ्याण्णव ला साडेबारा टक्केचा निर्णय होतो, अजूनही सतरा टक्के लोकांना साडेबारा टक्केचे भूखंड मिळत नाही. त्याच्यामुळे नैनावाल्यांनी हे सगळं संपल्याशिवाय कामं चालू करून देऊ नये, त्यासाठी माझ्यासारखा कार्यकर्ता प्रयत्नरत असतो. लोकही त्याच मताचे आहे. त्याच्यामुळे सगळं सारे जण येत आहेत ते आर्थिक लाभ मिळवण्यासाठी सिडकोमध्ये येत आहेत. राईट फ्रॉम प्रशासन ते शासनापर्यंत हीच परिस्थिती आहे.
आणि त्याच्यामुळं भ्रष्टाचार हा शिष्टाचार झालाय. पण हे सारं करायला हे लोक कदाचित तयार असतील, माझा जरी नकार असला तरी हे तयार असतील. यांना बिचाऱ्यांना धंदा करायचा आहे, कारण बँकेचं व्याज सोपत नाहीये. प्रत्येकानं क्रशरला कर्ज घेतलेलं आहे, कोणी दोन कोटी घेतलंय, कोणी दोन तीन कोटी घेतलंय, आर एम सी प्लांटला कर्ज घेतलेलं आहे. या पार्श्वभूमीवर आदिवासींची घरं त्या ठिकाणी सुरक्षित राहिली पाहिजेत. आदिवासींच्या घरांवर दगड येईल अशी ब्लास्टिंग कदापि कोणी सहन करणार नाही. पण त्याच वेळेला ज्या ठिकाणी शक्य आहे त्या ठिकाणी या क्वारीवाल्यांचा व्यवसायही चालू राहिला पाहिजे. नाही तर बाहेरचे कारखानदार गुजरातला जातात म्हणून प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना दाबायचं आणि इथं आमच्या प्रकल्पग्रस्तातले हे उद्योजक निर्माण झालेत त्यांना जमिनीत गाडायचं, हे धोरण काही कल्याणकारी राज्याचं धोरण नाही आहे. मी या संदर्भात मंत्रिमंडळातल्या काही मंत्री महोदयांना विनंती केली, सिडकोच्या व्यवस्थापकीय संचालकांना मी मेसेज केलेला होता, त्यांच्याशी माझं बोलणंही झालं, त्यांनी सूचना देऊन देतो म्हणून सांगितलेलं होतं. पण सुदैवानं उच्च न्यायालयानं या ठिकाणी स्थगिती दिलेली आहे. उच्च न्यायालयाची स्थगिती येण्यापूर्वीच कदाचित सिडकोनं आपलं काम केलं असतं, पण ह्या सारे प्रकल्पग्रस्त ठामपणानं या ठिकाणी विरोध करायला एकत्र आले. एक गोष्ट नक्की आहे की शासन कोणाचंही असलं तरी या ठिकाणी शेतकऱ्याला लढल्याशिवाय काही मिळत नाही. हा माझा गेल्या अडतीस चाळीस वर्षातल्या सामाजिक चळवळीतला अनुभव आहे. त्याच्यामुळे मी माझ्या या सहकाऱ्यांना सूचना केली की आज हा विषय तुर्तास टळला तरी आपण या आदिवासी बांधवांशी वन टू वन कॉन्टॅक्ट करा. मध्यस्थाच्या माध्यमातून गेल्यानंतर मध्यस्थ आज सांगतोय की आम्हाला महिन्याला वीस लाख रुपये
खरी खंडणी तर ती आहे.
त्यातला एकही रुपया या आदिवासी बांधवांच्या किंवा भगिनींच्या जवळ जाणार नाही, कोणीतरी त्यांच्या नावानंही खंडणी खाईल. आणि विषय असा आहे की आज यांनी एम एस सी बीनं यांच्या इलेक्ट्रिक सप्लाय कट केलेल्या आहे, महसूलवाल्यांनी यांना जबरी दंड कुठेतरी गाडी मिळाली तर ठोकलेला आहे. यांची माझ्या माहितीप्रमाणे कदाचित मी चुकीचा असेल, पण पंधरा पैकी एक दोघं तिघं सोडले तर बाकी सगळे कर्जाच्या ओझ्याखाली दबलेले आहेत. एखाद दुसरा नामदेव शेठ, एखाद दुसरा प्रकाश भगत, एखाद दुसरा आमचा अरविंद, एवढीच मंडळी सक्षम आहे. बाकी सगळी व्यवसाय करून कर्जाच्या बोजात आहे. महेश सारखा एखादा आहे, अशी चार पाच मंडळी सक्षम आहेत, बाकी कर्जात आहेत. यांचा उद्या आदिवासी बांधवांच्या आंदोलनाचं निमित्त करत यांच्या क्वाऱ्या बंद झाल्या ते बँका काही यांना कर्ज सोडणार नाही. उद्या यांच्या घरावर जप्त्या येतील, मशिनरी बिशनरी तर जप्त करून पण त्याच्यात दहा टक्के रक्कम वसूल होणार नाही अशी परिस्थिती आहे. या साऱ्या पार्श्वभूमीचा विचार शासनानं केला पाहिजे म्हणून आम्ही मंडळी प्रयत्न करू. मी जरी हाऊसमध्ये नसलो तरी आमच्या विचाराचे काही मंडळी आमदार आहेत, त्यांच्या माध्यमातून हा विषय त्या ठिकाणी मांडू. राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोनही उपमुख्यमंत्री असतील, या ठिकाणी नगरविकास मंत्री, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्यापर्यंत आम्ही पोचू, अधिकाऱ्यांपर्यंत पोचू आणि हा प्रश्न कायमस्वरूपी सुटावा आणि कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या ह्या मंडळींचा व्यवसाय चालू राहून यांच्या अंगावरलं कर्ज फिटावं म्हणून हा व्यवसाय सुरळीत चालावा या दृष्टिकोनातून मी निश्चितपणानं प्रयत्न करेन. आजच्या पुरता हायकोर्टानं आमची भूमिका मान्य केलेली आहे, पण ह्याच्यावर आपापसामध्ये डायलॉग हाच खरा मार्ग आहे.
कायमस्वरूपी
आदिवासी आणि हे दगडखान मालक यांच्यामध्ये समन्वयाचा प्रयत्न आम्ही मंडळी निश्चितपणानं करू आणि त्याच्यात आम्हाला यश येईल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. साऱ्या क्वारी मालकांना मी अगदी परखडपणानं सांगितलं की तुमच्या मशीन चालू झाल्यानंतर तुम्ही बाकी परिस्थिती विसरू नका, तर सायमल्टेनियसली तोही विषय संपवण्याचे प्रयत्न करा, कारण शेवटी हयातभर आदिवासी बांधवांनी डोंगरावर चढत जावं. एक मला वाटतं वाघऱ्याच्या वाडीचंच एक जोडपं होतं, म्हातारी आजी ऐंशी वर्षापेक्षा जास्त
हो हो हो.
जास्त आणि ते आजोबा.
ते हात नि पाय टेकत टेकत सरपटत जायची.
सरपटत सरपटत जायचं एक प्रकारचं.
हे कोणालाच मान्य होणार नाही, ते माणुसकीला धरूनच नाही. त्याच्यामुळे ते या ठिकाणी यावं, त्यांच्या पुनर्वासाच्या दृष्टीनं सिडकोनं जागा द्यावी, त्यांना त्यांची प्लॉट मिळून त्यांनी घरं बांधावीत, हे वस्तुस्थिती आहे. त्यांच्या घरावर जे ऍक्च्युली बाधा होणार असेल त्या क्वाऱ्या बंद करून त्या क्वारीवाल्यांना इकडं सामावून घ्यावं, अशा पद्धतीचा चर्चेतून प्रयत्न करण्याचं मी मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. आणि शेवटी हा विषय अक्रॉस the table चर्चेतूनच सुटला पाहिजे आणि त्याला महसूल प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, सिडको असेल आणि शासन यंत्रणा असेल, या साऱ्यांचं समन्वयाची साथ मिळाली पाहिजे, तरच हा प्रश्न सुटेल.
भेटेल असं.
त्या दृष्टीनं आम्ही मंडळी प्रयत्न करणार आहोत. मी या ठिकाणी निश्चितपणानं आमदार असलं काही नाही नसलं काही, शेवटी आपली इच्छाशक्ती दांडगी असली तर त्याच्यात यश नक्की मिळतं आणि त्या दृष्टीनं मी प्रयत्न करणार आहे.
एक गोष्ट मी सातत्याने बोलत असतो की नवी मुंबईमध्ये विविध प्रकल्प आले, त्यावेळी प्रकल्पग्रस्तांच्या जमिनी घेतल्या घेण्यात आल्या. एम I D C असो, सिडको असो, नैना असो, या जमिनी घेतल्या गेल्या. प्रकल्पग्रस्तांचे पूर्वीच्याच व्यवसाय होते, म्हणजे भातशेती होती. भातशेतीचं परिवर्तन मी म्हणेल आता की बाबा लोक जे चाली बांधत आहेत त्याच्यामध्ये भाड्याने देत आहेत, ती आता त्यांची शेतीच आहे. पूर्वी म्हणजे रेती काढायचे, आता ती देखील बंद झाली. मग शेवटी लोक पर्याय व्यवसाय सुरू करतात, मग आता खडी सुरू केलेली आहे. परंतु प्रशासन मात्र सातत्यानं या सगळ्या मंडळीला वेठीस धरत आहेत. तरी देखील पाटील साहेब जे बोलले, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आदिवासी बांधव ते देखील माणूसच आहेत आणि त्यांची भूमिका काय हे देखील जाणून घेतलं पाहिजे. एक क्वारी मालक म्हणून तुम्ही त्यांच्या समस्या देखील जाणल्या असेल. नगरा शेट्टी आपण या थोडं दोन मिनिटं. <laughs> अं, तर अशा पद्धतीने हा सगळा विषय आज अं, हायकोर्टातनं या कारवाईला स्थगिती मिळालेली आहे आणि त्याच्यामुळे तात्पुरती तरी या सगळ्याला स्थगिती मिळाली. तुम्हाला बोलायचं आहे का?
नाही नाही.
तुम्हाला काय वाटतं त्याविषयीची तुमची प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.